एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन पार्ट्या. त्या रात्री नेमकं काय घडलं, जाणून घेऊयात सगळी इनसाइड स्टोरी. पुण्याच्या उच्चभ्रू अशा खराडी येथील अलिशान फ्लॅटमध्ये सुरू असलेल्या रेव पार्टीवर पोलिसांनी रविवारी सकाळी पाचच्या सुमारास छापा टाकला. माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई Pranjal Khewalkar यांच्यासह एकूण सात जणांना पोलिसांनी यावेळी अटक केली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये दोन महिला आणि पाच पुरुषांचा समावेश होता. दोन पूर्णांक सात ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, सत्तर ग्रॅम गांजा सदृश्य पदार्थ, दारूच्या बॉटल्स, हुक्का पॉट्स पार्टीच्या ठिकाणी आढळल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान पोलिसांनी ज्या ठिकाणी धाड टाकली ती फक्त एक Party होती. या पार्टीआधी आरोपींनी दोन पार्ट्या केल्या होत्या. त्या रात्री नेमकं काय काय घडलं, कुठे कुठे हे सगळे गेले, सगळं जाणून घेऊ. पहिली Party कल्याणीनगरमधील एका पबमध्ये झाली. रात्री दीडपर्यंत ही Party सुरू होती. या पार्टीनंतर दुसरी Party मुंढवा परिसरातील पंचतारांकित स्टे बर्ड हॉटेलमध्ये झाली. या हॉटेलला रात्री तीन वाजेपर्यंतचीच परवानगी होती. ही Party संपल्यानंतर आफ्टर पार्टीसाठी सगळ्यांनी खराडी येथील फ्लॅटमध्ये जाण्याचं ठरवलं. पार्टीनंतरची आफ्टर Party या सगळ्यांना महागात पडली. पहाटेच्या सुमारास पोलिसांनी फ्लॅटवर छापेमारी केली. दोन महिला आणि पाच पुरुषांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. खडसेंच्या जावयाचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. छाप्यावेळी आणखी तीन महिला घटनास्थळावरून पळून जाण्यात यशस्वी ठरल्या. घटनास्थळी पोलिसांना कोकेन, मद्याच्या बाटल्या, हुक्का पॉट या वस्तू आढळल्या. पोलिसांनी या प्रकरणात अधिकची काय माहिती दिली आहे तेही पहा.
आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहितीच्या आधारे नार्कोटिक्स सबस्टन्सेस ऍक्ट अंतर्गत, Narcotics and Psychotropic Drugs Substances Act अंतर्गत ज्या कारवाईंची मोहीम चालू आहे, त्या मोहिमेमध्ये गोपनीय माहिती जी प्राप्त झालेली आहे, त्या प्राप्त माहितीच्या आधारे शहरातल्या एका आय टीचं वातावरण असणाऱ्या भागामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये एक रेड करण्यात आलेली आहे आणि तिथं जी ड्रग Party चालू होती त्या ड्रग पार्टीमध्ये साधारणपणे साडेतीन वाजताच्या दरम्यान केलेल्या या रेडमध्ये काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्याच्यावरती N D P S act अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत. Pranjal Khewalkar वय एक्केचाळीस, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून साहित्य हस्तगत करण्यात आलेलं आहे. यामध्ये जवळपास दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत. कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एनडीपीएस ऍक्ट आठ सी, बावीस बी, एकवीस बी, सत्तावीस, तसेच कोटपा ऍक्ट आहे त्याच्यामधला सात दोन आणि वीस दोन या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे. सी आर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस हा खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहे. सदरची कारवाई ही गोपनीय माहितीच्या अधिकारी आधारे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली crime ब्रांच Pune शहर यांनी पार पाडलेली आहे.
दरम्यान या घटनेनंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले असून माझ्या जावयाला अडकवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप खडसेंनी केलाय. या प्रकरणात पुढे काय माहिती समोर येते याचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. तुम्हाला या सगळ्या घटनेवर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.